तर बिडू लोक, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या Freefire मराठीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज तुमचा भाऊ खेळतोय Solo Vs Squad आणि आपल्या खाली 2-3 स्क्वॉड उतरायला लागले. इथं माझी लँडिंग थोडी उशिरा होती. मला जर गन गावली तर ह्या सगळ्या बंद्यांची पुंगीच वाजवू. अशा प्रकारे तुमच्या भावाची लँडिंग होती डायरेक्ट ह्या एकेएम वरती. मग ह्या बंद्याच्या टकुऱ्यात गोळ्या घालतो आणि मेंदूतनं बाहेर काढतो, त्याच्यावर त्याच्या टीममेटला पण इथं डाऊन करून घेतो. अशा प्रकारे ह्या बंद्याला फिनिश करून पहिला किल आपल्या अकाउंटला जमा करून घेतला. खाली पण एक बंदा आहे, त्याला डाऊन करून घेतलं. तेवढ्या ती मागून मला बुरट मारायला लागलं. मी जर मागं बघितलं नसतं तर या बंद्याने माझा चिरफाडचा कार्यक्रम मागूनच केला असता. मग या बुरट्याच्या टुकुऱ्याची गुटी फोडून त्यांच्या टीमला पाठवलं डायरेक्ट लॉबीमध्ये. आता इथं माझ्याकडे मेडिकिट वगैरे काय नव्हतं म्हणून इथली पेटी लूट करून मी मागच्या साईडला कल्टी मारली, नाहीतर पुढच्या बंद्याने मला डायरेक्ट दोतारातच घेतलं असतं. माझ्या साईडला एक गुचिड आहे, त्या गुचिडला फोडल्यानंतर मला इथे इनहेलर आणि मेडिकिट भेटल्या. इथं मला 2-3 मेडिकिट भेटल्या, ते आतल्या साईडला जाऊन मेडिकिट करतो आणि त्यानंतर बंद्याला मारतो. तर व्हिडिओ लोक, आतापर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा. चला आता बंद्याला आपल्या दोतारात घेऊ. जसं मी या दरवाजातून बाहेर जातो मला पुढच्या साईडला एक बंदा दिसतो. मी त्याचं टकोर फोडून त्यांच्या टीमला डायरेक्ट लॉबीमध्ये पाठवतो. त्या बंद्याला मी डायरेक्ट लॉबीमध्ये पाठवलेलं होतं. तेवढ्यात त्याच्या पेटीपाशी अजून एक बंदा प्रकट होतो. मग त्याच्या पण छतारात गोळ्या घालून त्याला इथं नॉकआउट करतो. त्याला मी इथं पूर्ण घेत होतो, तेवढ्यात तिथं मला बंद्याच्या पायाचा आवाज आला. आता ही बंदा नव्हता, ही होती बंदी म्हणजे पप्पाची परी. मग तिच्या टीमला डायरेक्ट लॉबीमध्ये पाठवलं. आता मी इथं 2-3 जणांच्या संगच पेट्या पाडलेल्या होत्या, अजून आपण लूट केली नव्हती. आता ह्या पेट्यातनं आपण लूट घेऊ. या पेटीतनं आपल्याला एवढी काय खास लूट भेटली नाही. पुढच्या साईडला अजून एक पेटी. आता ह्या पप्पाच्या परीच्या पेटीत पण एवढी काय खास लूट नव्हती. आता इथं माझं टकोर चाललं नाही, इथं एकेएम चालू का एक सिमेंट चालू होती. मला इथे स्कारल पाहिजे होती पण ती स्कारल काय आपल्याला भेट नाही, म्हणून एकेएमनीच आपल्याला इथं काम चालवायला लागेल. तर बिडू लोक, आपल्याकडे इथे 1000 कॉईन येतं. ह्या मशीनीमधनं कुठल्या तर बंद्याला हिटलिस्ट करून टाकू. तर या मशीनीमध्ये मी 200 कॉईन टाकून एका बंद्याला हिटलिस्ट करून घेतलंय. आता ज्या बंद्याला मी हिटलिस्ट केलंय ती बंदा माझ्या टकोऱ्यावर म्हणजे ह्या घरावर आहे. इथं मला फायरिंगचा पण आवाज येतोय, म्हणजे 100% त्या बंद्याचं जंगाट पकड कोणाबर तर लागलंय. इथं मी एका बंद्याला डाऊन करून घेतलंय, त्याच्या पाठीमागे अजून एक बंदा लागलेला होता, त्याला पण चोप देऊन डाऊन केलं. अशा प्रकारे तुमच्या भावाने इथं दोघांच्या जंगाट पकडचा फायदा घेतला. इथं मी पहिल्या बंद्याला डाऊन केलं, तेवढ्या दुसऱ्या बंद्याने ऑटोमॅटिकच जीव सोडून दिला. ह्याच्या पेटीत मला काही एवढी खास लूट भेटली नाही, ह्या पण पेटीत काही एवढी खास लूट नाही. आता मी ज्या बंद्याला हिटलिस्ट केलेलं होतं ती बंदा बाहेरच्या साईडला आहे, ती काय बंदा अजून मेला नाही. आता ती बंदा इथं एकटाच आहे का त्याच्याबरोबर त्याचा स्क्वॉड पण आहे काय माहिती. मग त्या बंद्याला मारायसाठी मी इथून चिंगरिंग वांग वांग करत पळत सुटलो. जसं मी इथं येतो ती बंदा मला खालच्या घसरगुंडीहून वरच्या साईडला जाताना दिसतो. त्याला मी ठोकाय चालू करतो, तेवढ्यात ती खाली उडी मारतो आणि त्याला हेडशॉट लागतो आणि ती नॉक पडतो. आता ही बंदा इथून गपचूप देवा देवा करत गेला असता तर 100% वाचला असता. आपल्याकडे इथं 1600 कॉईन येतं आणि अजून आपल्याकडे लेवल 3चं वेस्ट हेल्मेट नाही. या मशीनीत लेवल 3चं वेस्ट हेल्मेट घेऊ आणि अजून एका बंद्याला हिटलिस्ट करून टाकू. तर बिडू लोक, अजून एकदा मी 200 कॉईन देऊन एका बंद्याला हिटलिस्ट केलंय, ती बंदा आहे खालच्या साईडला. त्या तिथं आमोशाची काय रात्र पडली, जर आपण ह्यात मेलो तर अजून एकदा आपण रिवाय होईल. आता इथं मी ज्या बंद्याला हिटलिस्ट केलंय ती बंदा नव्हता, ती होती बंदी म्हणजे ही सुंदरी. तिला मी इथं 156चा हेडशॉट दिलाय, तरी पण ती काही नॉकआउट झाली नाही, ती पळती खालच्या साईडला. शेवटी ह्या बंदीला मी स्कोप काढून नॉकआउटच केली. इथं अजून एक बंदा आहे, ती लांबून आपल्याला माराय बघतोय. ती बंदा आपल्यापासून 150 मीटर लांब होता, त्याला स्कोप काढून आपण तुला नॉकआउट पाडला. मागाच्या सुंदरीला आपण नॉक केलंय, तिला फिनिश करून घेऊ, नाही तर तिला कोणता रिवाय करून टाकल. इथं मी दोन्ही बंद्याला नॉक केलेलं होतं, त्या दोन्ही बंद्याला फिनिश करून घेतलं. अजून एक बंदा स्कॅनर मध्ये दाखवतोय. आता जी बंदा स्कॅनर मध्ये दाखवत होता ती बंदा होता मशीनीपाशी, ती त्याच्या टीममेटला रिवाय करत होता. बहुतेक त्यांनी त्याच्या टीममेटला रिवाय केलेला असेल, त्याला मी इथं नॉक पाडला.
तेवढ्यात माझी आवडती गन इथं स्कारल पडलेली दिसली. आता इथं मी ज्या बंद्याला नॉक पाडलेलं होतं त्या बंद्याला फिनिश करून टाकायचं होतं. तेवढ्या स्कॅनर मध्ये मला अजून एक बंदा दिसला. त्या बंद्याला मारायसाठी मी ह्या पायऱ्यावर वरती आलो. मग त्याला मारायसाठी मी इथून वरती आलो. तेवढ्यात ते मला इथं दिसला. मग ह्याला इथंच नॉक पडला. आता ह्या बंद्याचं नेट गेलेलं होतं आणि ते बंदा एकाच जागेवर उभा होता. आता ह्या बंद्याला नॉक करून फिनिश घेतलं. तेवढ्यात मला इथं साईडनी कोणतर मारायला लागलं. आता इथं मला बंदा तर काही दिसत नव्हता, पण डॅमेज तर पडत होतं. मला वाटलं इथं पलीकडल्या साईडला बंदा असेल म्हणून मी इथं फास्ट पळत आलो, पण इथं काय मला ती बंदा दिसला नाही. आता इथं मी गोल मारून छानबीन केली तरी पण ती काय बंदा मला दिसला नाही. तेवढ्यात इथं एक स्कॅनर आला आणि त्या स्कॅनर मध्ये आपल्या खालीच बंदा दाखवायला लागला. मग त्या बंद्याला माराय मी खाली आलो आणि दिसला की त्याला पण इथं नॉकआउट पडला. ह्या बंद्याला मी मगाशीच मारलेलं होतं. ती बंदा अजून एकदा माझ्या हातून मारायला आला. मला आतमध्ये अजून एक बंदा दाखवत होता, ती इथून तेवढ्यात गायब झाला. मला त्या बंद्याची लोकेशन ह्या घरात दाखवली. मग त्याला मारायसाठी मी ह्या घरात आलो. तेवढ्यात ती बंदा माझ्या पुढे दिसला. मग दिसला की त्याला इथं नॉकआउट पडला. मग त्या बंद्याला त्याच्या टीममेट कडे पार्सल करून टाकला. मग त्या बंद्याची पेटी वगैरे लूट केली आणि तिथून मी ह्या मशनीकडे आलो. अजून एकदा मी ह्या मशनीमध्ये 200 कॉईन टाकलं आणि एका बंद्याला हिटलिस्ट करून टाकलं. आता त्या बंद्याचं नाव तर नोबडे दाखवत होतं. आता बघा काय होतं ती पुढं. आता ती बंदा आपल्यापासून लय लांब नव्हता, ती बंदा खालच्या साईडलाच होता. मग त्या बंद्याला मारायसाठी मी फास्ट पळत पळत इकडल्या साईडला आलो. आता ती बंदा माझ्यापासून 50 फूट लांब दाखवत होता. मग मी त्याला दोह्या चालू केला. आता त्या बंद्याने मला 2-3च गोळ्या घातल्या. ती ग्लोवालच्या आरपार माझ्या टकोऱ्यातून बाहेर निघल्या.
Hacker hacker hacker.
तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि आपण भेटूया आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये.